वर्ष झालं परपंच उभा केला, तीच बांधकोणी काल पंढरपुरात येऊन मराठ्यावर बोलायला लागली. ही सिरियसली घ्यावं लागेल आपल्याला.
एक मराठा.
तुम्हाला कुणी मोठं केलं, तुम्हाला कुठपर्यंत आणलं? एखाद्या बाजारात तुम्ही बटाटे विकणारी माणसं मराठ्याला ओबीसी मधलं आरक्षण मिळवून देणार नाही म्हणून भाषा वापरताय, ही शोभणार नाही. पण आम्ही बी मराठ्याच आहे, आम्ही बी ओबीसी मधलंच आरक्षण घेणार आहे. आम्ही काय गांडवच्या अवलाद नाही. आता फक्त ही टेलर होता आतापर्यंत. पिक्चर फार मोठा आहे मुंबईमध्ये. काय सरकार यंत्रणा काय करत नाही. एखाद्याला कुणी अटक केली तर त्या पोलिसाला दारात जाऊन बसून त्याच्या पोलीस स्टेशन मध्ये झोपू. आपण काय तीनशे दोन मधलं गुन्हेगार आहे? आपण काय दरोडेखोर आहे का? अरे आपल्या रक्तात आहे. शेजारच्या घरावर जर अन्याय व्हायला लागला तर तलवार काढून पळणारी माणसं आहे. शिवाजी महाराजांच्या पुढे जन्मणारा आपण मावळा आहे. त्यामुळे जरांगे पाटलाचा अंतिम आदेश राहील या जिल्ह्याला, या महाराष्ट्राला, की जरांगे पाटलाने सांगितलं नागपूरच्या फटबामणाच्या दारात झोपायचं आहे तर झोपायची तयारी पाहिजे आपल्या. कुणाला काय नाही. जरांगे पाटलाने सांगितलं मराठ्याच्या आमदाराच्या घरावर मोर्चा काढायचा, काढावा लागेल आपल्याला. कारण कुत्र्याच्या लग्नाला मुलग्याचा वराडा मराठ्याचा आमदार म्हणजे अरे लाज वाटायला पाहिजे. एक छगन भुजबळ सारखा माणूस पंढरपूरमध्ये येऊन बोलतोय. या सोलापूर जिल्ह्यात सात ते आठ आमदार ओपनच आहेत, एका सुद्धा भादरानं प्रतिक्रिया दिलेला आहे की मराठ्याच्या बाजूला. मग मतं तेवढे आमची चालते काय? तुम्ही लोकप्रतिनिधी कशासाठी? तुमचेच गाड्या, तुमचेच माड्या, तुमच्याच बायकोची बोलवत चालली काय? आम्ही किती दिवस तुमच्या छत्रंजी उचलायचे त्या? आम्ही किती दिवस तुमच्या दारात चाकर करायचे? अरे आमच्या बापाने कशी केली, आम्ही कशी केली, आमच्या जन्माला येणाऱ्या पोरांनी सुद्धा तुमच्या दारात कशी करायची काय? लाज वाटायला पाहिजे या सोलापूर जिल्ह्यातल्या जनरल मधनं निवडून येणाऱ्या सर्व मराठा समाजाच्या आमदाराला. मी कुठल्या पार्टीचा कार्यकर्ता म्हणून नाही इथं. मी या व्यासपीठावर उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराज संभाजीराजानंतर, राजश्री शाहू महाराजानंतर जर आम्हाला आरक्षणाची दिशा दिली कैलासवासी अण्णासाहेब पाटलानंतर, तर मनोज जरांगेने दिली. अरे त्या माणसाला घरावर पत्र नाही तर मनोज जरांगेच्या. अरे ज्याच्या अंगाकडे बघितलं तर वीस किलो वजन होणार आहे, त्याला महाराष्ट्र हलवला. अरे आपण शंभर किलोचा असून काय गाडाच आहे ना आपल्याला. आपल्याला कुणी सांगायचं नाही माझी बायको आजार आहे, माझं पोरगा आजार आहे, माझ्या भोवतीतला माणूस मेलाय, मला त्याचं वरीस सराद आहे, काय सुद्धा मला सांगायचं नाही. गाबा भरायचं लय लागत नाही. अरे भिकारी जगते मुंबईमध्ये दोन दोन वर्ष, तुम्ही तर मराठा आहे, काय होतं दोन दोन महिने जगायला तुम्हाला? मी अनुभवलंय. एका मंत्र्याचा कार्यक्रम होता, अकरा दिवस एक माणूस अकरा दिवस वडापाव खात होता. अरे तुम्ही जर मराठ्याचा आहे, तुमचा पुण्याला पाहुणा यायचा, मुंबईला पाहुणा यायचा, त्याला सांगा वीस माणसं जेवण तू कर, एक पॅन्ट शर्ट घ्यायचा, एक हंड्रेड दोन हंड्रेड पॅन्ट बनेल, ब्रश घ्यायचा, कुठं दिसेल तिथं आंघोळ करायची. अरे भिकारी काय दररोज आंघोळ करतोय काय? अरे आपण सरकारच्या दारात आरक्षण मागायला चाललोय. येताना आरक्षण ओबीसी मधनं आणि कुणबी मराठा म्हणूनच घेऊन येत आहे. आणि मी काय लहान तुम्ही मोठा घास घेणार नाही. तिथं माऊली पवार आहे, गणेश जाधव दाजी आहेत, सन्माननीय बर्डे साहेब आहेत, आदरणीय राजीव भाऊ जाधव आहेत. या सोलापूर जिल्ह्याची जी टीम आहे सकल मराठा समाजाची, त्यांनी जर आदेश काढला की उद्यापासनं दहा तारखेपासनं तीन तालुके घेतले जातील, चार तालुके घेतले जातील, त्याप्रमाणे आपल्याला त्यांना मिटिंग लावावं लागेल. ती जिल्ह्याचे समन्वय आहे. आपण एकटं जावाय नाही तालुक्याचं, ती त्यांनी सांगितलेलं आदेशाचं पालन करायचं आहे. मनोज जरांगेनं जी सांगेल ती भूमिका आपण निभावतो ना, त्यांच्यावर सोपवायचं आहे. त्यांनी कधी मराठा मातीशी गद्दारी केली नाही जरांगे पाटलाने, मग त्यांच्या संग काम करणारे कशाला आपल्या बरोबर गद्दारी करतील? म्हणून त्यांच्यावर विश्वास टाकायचा आहे. प्रामाणिकपणानं दोन माणसं निघू द्या घरातली, एक माणूस निघू द्या, पण प्रामाणिकपणानं आपल्याला आरक्षणाला पाठिंबा द्यायचा आहे. सरकार कुणाचा ह्याच्याशी मला घेणं देणं नाही, सरकार कुणाचं आहे ह्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. विरोध पार्टीत कोण आहे आम्हाला घेणं देणं नाही, आमचं घेणं देणं आहे मराठा आरक्षण, आणि ती बी ओबीसी मधनं. अरे तू पण सांगणार आम्हाला मिळूच देत नाही. अरे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत तरतूद केली आहे की ओबीसी मधनं आरक्षण कैलासवासी पंजाबराव देशमुख साहेबांनी केलेलं आहे, कुणबीचा ओबीसीचं आरक्षण द्यायचं. अरे तुझी काय अवकात आहे? बाळासाहेब ठाकरेचं चपल्या चाटून तू परिस्थिती मोठी केली, शरद पवारचं पाय धरून तू चपल्या मोठा झाला. अरे तू कुठं तर माळवा गोळा करायला गेला असता मराठ्याच्या नादाला. इथं काय आपल्यातली लोक असतील, मला जाहीर सांगणार, सामान्य ओबीसी आपल्या संग भांडण करत नाही. तेले असू, साडे असू, माळे असू, नाहले असू, परीट असू, यांना घेणं देणं नाही, यांना व्यथा माहित आहे त्या मराठ्याच्या. अरे आम्हाला आरक्षण कशा पाय पाहिजे? आम्ही आरक्षण कोणाला मुद्दल पाय देऊन घेत नाही, संविधानामधलं आरक्षण पाहिजे. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या ज्या तारखेला ह्यांचा प्रोग्राम ठरेल त्या दिवसापासून यांच्या आदेशाचं पालन करायचं आहे, ह्यांच्याकडे बघून करायचं नाही. जरांगे पाटलाचं हे सेवक आहे तर आपण त्यांचे कार्यकर्ता म्हणून ह्यांच्या आदेशाचं पालन करायचं आहे, एवढीच विनंती करतो आणि संयोजकाच्या वतीने आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.